नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मुख्य जन्मग्राम तीर्थक्षेत्र बेला भगवान कोलबास्वामी पीठाचे पीठाधीश्वर व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थी परमपूज्य जगद्गुरु समर्थ राधेश्यामस्वामी यांच्या 'अनाम महासरोवर' या महाकाव्याचे अनावरण ताल कटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे आयोजित अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी उपसभापती आमदार निलमताई गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, डॉक्टर तारा भवाळकर, ग्रंथ निवड समितीचे अध्यक्ष घनश्याम पाटील, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे निमंत्रक व सरहद संस्थेचे अध्यक्ष, पुणे, संजय नहार आदी प्रामुख्याने ग्रंथ अनावरणच्या वेळी उपस्थित होते. अशी माहिती परमपूज्य जगद्गुरु समर्थ राधेश्यामस्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
काय नेमकं कारण होतं?
हा पत्रपरिषद आपण यासाठी घेतली की हे जे साहित्य आहे तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं आणि समाज, राष्ट्र हा म्हणजे पुन्हा प्रगतीपथावर जावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
आणि कोणत्या पुस्तकाच्या विमोचन करण्यात आला, कुठे, केव्हा?
हा याच्या आधी कविश्रेष्ठ सुरेश भट एकोणीसशे पंच्याण्णवला तीर्थक्षेत्र खापा या ठिकाणी रक्तबंबाळ टाहो या संगीत नाट्यमय पुस्तकाचं अनावरण करण्यात आलं.
आपण हे पुस्तक लिहिणं कधीपासून सुरुवात केली होती?
मी जेव्हा चौथीमध्ये शिकत होतो तेव्हापासूनच मला काव्य आपोआप येत होतं. आताही मला निद्रेमध्ये काव्य तयार होतात. मी सकाळी हो प्रत्येक वृत्तामध्ये काव्य लिहित असतो. कधी कधी इंग्रजी, कधी हिंदी, कधी मराठी, कधी संस्कृत.
दिल्लीमध्ये एक कार्यक्रम आपण आयोजित केला होता. काय कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला कोण उपस्थित होते?
ते अखिल भारतीय साहित्य संमेलन अठ्ठ्याण्णवे हे महाराष्ट्र साहित्य परिषद आणि सरहद संस्था पुणे यांच्या अन्वयाने ते कार्यक्रम होतं, जे दरवर्षी होतात.
कोणता कार्यक्रम होता?
त्याच्यामध्ये ग्रंथांची निवड आणि प्रकाशन हा एक कार्यक्रम होता. तर ऐंशी पुस्तकामध्ये माझ्या पुस्तकाची निवड झाली आणि त्यांची निवड त्या ग्रंथ परिष परिषदचे जे प्रमुख आहेत अध्यक्ष घनश्यामजी पाटील साहेब यांनी केली.
या कार्यक्रमाला कोण उपस्थित होते?
या कार्यक्रमाला म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पूर्ण साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं. पद्मविभूषण शरदजी पवार साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, बरेचसे मान्यवर उपस्थित होते. आणि प्रत्यक्ष या जेव्हा माझा हा ग्रंथ जेव्हा विमोचन झाला तेव्हा सरहद संस्थेचे पुणे पुणे येथील माननीय स संजयजी नहार साहेब उपस्थित होते.
ठीक.